राम राम मंडळी. तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आलोय मी कुंडलमध्ये यात्रा फिरायला. तर चला कसा कसा विषय होतो बघूया. आणि यात्रा कडक आहे. आत्ताच काका लागलेला आम्हाला तडस करा. आत्ताच काका म्हणाला यात्रा विषय हार्ड आहे. मग आमच्या सोबत आहे आमचं कुणाल भैया, जरा नर्वस आहे ते पहिल्यांदाच आले एवढ्या पब्लिक मध्ये ब्लॉग करण्यासाठी. तर चलो कसा कसा विषय होतो बघूया. आणि आज जाऊन आपल्याला भिन्न भिन्न प्रकारचं पब्लिक भेटणार आहे. तर पब्लिकशी संवाद साधून आपण कसा कसा विषय होतो बघूया. चलो मेरी जान चलो. बाबा काय म्हणतो, तुला काय म्हणायचं आहे जत्रा विषय?
काय नाही, एन्जॉय.
काय म्हणाल तुम्हाला भाऊ?
एक नंबर जत्रा आहे.
सपला विषय. आणि काय पाहिजे जिंदगी? एन्जॉयमेंट बोल. तर सस्ता मजबूत टिकाऊ गाड्या घ्यायला लागला भाऊ आपला. कसं सिनेमॅटिक पद्धतीने सगळा विषय हार्ड झाला.
तो क्या नाचो मैं?
जर तुम्हाला रेमंडचा गॉगल पाहिजे असले तर कुंडलच्या जत्रेत अवश्य या, एकदा भेट देऊन जावा. भिन्न भिन्न प्रकारचं गॉगल इथे भेटते. काय म्हणाल काकी, तुम्हाला काय म्हणाल, कसा कसा विषय आहे जत्रेचा?
छान,
एक नंबर सपला विषय. म्हणजे काकी सुद्धा एकदम म्हणायला लागली त्या विषय हार्ड आहे हो.
ठीक है.
तर सिनेमॅटिक पद्धतीने इथे एक भिन्न प्रकारचा ब्लॉगर दिसला आपल्याला. बाबा काय म्हणाल तुला यात्रेबद्दल? काय बोला, चार शब्द बोलायचं तुझ्या हृदयातून बाहेर काढ. चल बोल.
जत्रात पूर्णपणे हिरवा आहे.
हिरवा आणि काय पाहिजे? पोरं ह्यासाठी झाली ती. तोंड बघा की खुश, किती खुश आहे ती.
खुश आहे.
टकाळे वाढल्या गड्यांची.
अरे विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन घासून आली पोरं. आणि काय पाहिजे? अरे एक बारा विषय करो, सपला की विषय.
अरे वैसे काही ना पाहिजे यार.
अरे सपला की विषय.
संपला गीत ना के पाहिजे.
अबे तू थोड़ा सा
असला विषय इथं. अरे पूजानं धमाका केला इथं.
तुम्हें कैसे पता चला? तुम्हें कैसे पता चला?
ए बाळा हाय. तर कसं वाटतंय जत्रा फिरून?
खूप छान जत्रा आहे, सगळ्यांनी यावं.
यावं आणि खरेदी कच करावी.
खूप छान करावी खरेदी.
बघा.
सगळे वस्तू एकदम स्वस्त भेटणार आहेत तुम्हाला इथे.
कुंडलची जत्रा म्हटलं की संपला की विषय. आणि काय पाहिजे जिंदगीत? काय म्हणायचं आहे? विषय हार्ड हो. आणि बाबा तू काय काय खरेदी केलं तिथं? काय काय खरेदी केलं? हा
म्युझिक.
आया बाया साऱ्यांनो या इथं 10 रुपयाला गजरा ठेवलाय. विषय हार्ड. कसला पाहिजे? मखमलीचा पाहिजे का आबोलीचा पाहिजे का मोगराचा पाहिजे? घेऊन टाका एकदा. विषय हार्ड. आणि काय पाहिजे? लवकरात लवकर या कुंडलच्या जत्रा आणि गजरं घेऊन टाका, कारण परत गजरं मिळतील नाही मिळतील आपण सांगू शकत नाही. तर चलो. <laughs> तर पब्लिक लाजतंय हो थोडस. आता गर्दीत शिरलोय मी इथं आणि थोडं थोडं करत करत पुढं आपल्याला जायला पाहिजे. हा हा हनी सिंग भेटला इथं आपल्याला. इक कसा आहे हनी सिंग? वेल्डिंग मारून आला हो आता जस्ट, त्यामुळे डोळ्याला त्या त्रास होतोय, त्यामुळे रातचं मी गॉगल घातली त्यानं. काय करायचं, विषय हार्ड आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय बाबानो जत्रा फिरून?
एक नंबर वाटत.
आवळ्या जावळे भाऊ सेम टू सेम गॉगल घेऊन विषय हार्ड करायला लागले ते. एक नंबर. तुम्ही काय बघायला आला कुंडलत?
काय बघायचं पोरं, काय बघायचं जत्रेत?
काय बघायचं? गॉगल बघायचं तो. आणि काय पाहिजे जिंदगीत?
भावना यांच्या पोचली का माझ्या हृदयापाशी, पण यांचा काय विषय हार्ड आहे तर याला पण गॉगल पाहिजे, पण गॉगल काय याला कोण घेऊन देणार नाही का तर पैसा नाही.
ओ भाई,
भावाचा ऊस आत्ता गेलाय, बिल जमा झालंय, त्यामुळे जत्रात आता पैसा ढीग उधळणार आहे भाऊ आपला. भावा पुढे ये, तुझा कुख्यात चेहरा धाव, पैसा ढीग आहे तुझ्याकडे. सुट्टी नॉट आता सपला विषय. ऊसाचं बिल आलंय, सगळं फुगून टाकायचं. त्याच्या आईच्या गावात मजे मजे.
पैसा ही पैसा होगा.
आता द्राक्ष जाणार, द्राक्ष गेली की द्राक्ष पण पैसे उडवून टाकायचे. त्याच्या आईच्या गावात मजे मजे, सुट्टी नॉट, मजे मजे. नंतर गोवा बीच, मजे मजे.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
अमरेंद्र बाहुबली सपला विषय. काट डालूंगा, चीर डालूंगा, फाट डालूंगा, समझ गए? ये लो.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
तर विषय हार्ड झाला. आता मी उजाडात आलो इथं आणि विषय हार्ड करत निघालो आता सिनेमॅटिक पद्धतीने आत. जर पाळणे बिळणे तुम्हाला दावतो कसा कसा विषय. आणि भाऊ मागाशी लय आव्वा आव्वा करत होता, आता बंद झाला तो आव्वा आव्वा करायचा. काय म्हणायचं जरा, कसं वाटलं तुम्हाला पाळणं बघून? डोळ्याचं पारणं भेटलं का? बुबुळाचं पण भेटलं पाहिजे. सगळ्या अंगाचं पाळणं भेटलं. कुठल्या पाळण्यात बसला? तुम्हाला काय वाटतं मी कुठल्या पाळण्यात बसावं जाऊन? फुकट बसणार आहे, त्यामुळे सांगा कुठल्या पाळण्यात बसू. मित्राचं पैसा आहेत म्हटल्यावर मिकी माऊस मध्ये बसा. चला चलो, काय असेल ते. आणि मित्राला पण बसवतो.
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तर आमचं सबस्क्रायबर इथं सिनेमॅटिक पद्धतीने आम्हाला इथे भेटते. हाय करा एकदा. सपला विषय. आणि काय पाहिजे जिंदगीत? सगळं चेहरा बघून घ्या, सगळं चेहरा कुख्यात, चेहरा कुख्यात. तर जस्ट आम्हाला इथं पब्लिक भेटलं भिन्न भिन्न प्रकारचं, तुम्ही बघू शकताय. आणि तुम्हाला काय वाटतं मी कुठल्या पाळण्यात बसावं जाऊन? कुठल्या पाळण्यात बसावं सांगा? आकाश पाळण्यात. बघा विषय हार्ड आहे सर. किती तिकीट आहे माझ्याकडे? 80 रुपये. ज्याच्या गावात माझ्याकडे 80 रुपये पण नाही. ती लय वाईट परिस्थिती आहे हो.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
ही लोकेशन डावलं पाहिजे. तर चाचा इथं बसले, ती चाचा आपल्याला ह्यात बसायचा. किती तिकीट आहे?
मला नाही.
तिकीट किती नाही? तिकीट 30 रुपये याला बसवू शकत नाही तुम्ही.
30
आणि ह्यो बसणार पण नाही. ही तोंडाव ह्याच्या गावात तोंडाव नाही म्हणायला लागले त्याला. काय करायचं, बारकं पोरगा बसायचं याला, पण विषय हार्ड आहे हो. दिल दुखा दिया चाचा आपने, इसका दिल दुखा दिया.
ठीक है.
जरा सिनेमॅटिक शॉट धावतो तुम्हाला. आता इथं जत्रा बघा आलो तर धावतो कसा कसा विषय येतला. चलो.
तर वेल्डिंग मारणारी गँग इथं भेटल्या, आता वेल्डिंग मारून आल्या, सपला विषय. तर या पोरांचा विषय असा आहे, पाण्याला कुठेही जरा क्रॅक गेला असला तर वेल्डिंग मारायला लगेच बोलवा जावा यांनी. गॉगल घालून तयार असते ती कार्यकर्ता आपलं. सपला विषय भावा.
Love you.
Cinematic shot आपल्याला इथं गावलेला आहे. तर आमचे भिन्न प्रकारचे कार्यकर्ता आम्हाला इथं भेटलेले आहेत. पुरी बघायसाठी खास आकर्षण आहे यांचं.
एक पुरी वगैरे काय बघितलं नाही. अरे आलोय मावस वगैरे.
मावस भावासोबत आला यो पाळण्यात बसायसाठी इथं. तर खास पाळण्याचं आकर्षण म्हणणारे आमचे रितेश भैया इथं यांनी हजेरी लावली. यांच्या चरणामुळे ही धरणी पावन झाली.
आमच्या चरणामुळे काय नाही.
यांच्या आईच्या गावात आता विषय हरला, आता सुट्टी नॉट. तर कुणाल भैया आमचा झाला बारकं पोरग, त्याला आता बंदुकीनं तिथं फुगं फोडायचा असा विषय झाला त्याचा. तर फुगं फोडण्यासाठी सज्ज आमची गँग आणि निघालो आम्ही तडच करत. तिथं जाणार लगेच फुगं पटापट फोडून विषय हार्ड करून टाकणार. तर चलो तुम्हाला जातो कसा कसा विषय आहे. कुणाल बांधण्या पाहिजे आणि हातात घेतल्या बंदूक आणि तो करणारा विषय हार्ड. एक एक चुन चुन के मारूंगा सपला विषय. आता शेवटचा शॉट आम्ही मारणार आहे. तर शेवटच्या शॉटनं काय विषय होतो बघूया. आमचा कॅमेरा फोडू नका एवढं करा. तर चलो सगळं सगळं शॉट आम्ही उडवून टाकले. एक मनाला शांती मिळाली.
हाय हाय, इतना सुकून.
आणि तुम्ही बघू शकताय KGF ची बंदूक लय जड आहे, विषय हार्ड आहे. ठाकूर गब्बर सिंग सपला विषय. एक ज्या इच्छा गावात कोणी तू पुढे सुट्टी देत नाही त्याला आता इथं टाकणार.
रहने दो, बहुत बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
हे सगळं घे बाबा, दुसरं पाहिजे कडक लावण्याचे सुट्टी नॉट. आता एक एक चुन चुन के मारूंगा. KGF ची आता बंदूक आली आपल्या हातात, सुट्टी नाही काट डालूंगा. हा जर सुटली भेटली तर वरण खाली येऊन डोसक्यात आपल्याला पडेल असा विषय सांगा नाही दादा. तरी पण आपण नियम धरूया चष्म्यात.
नेम मार टिपतंय का बघ पहिल्यांदा की राहिलं.
त्याच्या आईच्या गावात वाढायची कशी बंदूक, जोरात वाढायला लागतं का? आईच्या गावात मी बटन सोडून वेगळं काय मारणार. पुचका लावड्या शॉट गेला.
चार झालं.
तर माझा शॉट एक पुचका गेला. आता सिनेमॅटिक शॉट मारणार आहे. फुटला तर फुटला, नाही तर देवाला. सबस्क्रायबर इथे भेटले ती त्याच्या आईच्या गावात मध्ये मध्ये सुट्टी नॉट. फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सपला विषय, सुपला शॉट. हा हा मेरी जान, सपला विषय. सगळं भिन्न भिन्न प्रकारचे चेहरे बघितले तुम्ही. सपला विषय. आणि काय पाहिजे यो ये क्या है? तुला काय बोलायचा विषय बोल.
यात्रा आमची खूप सुंदर आहे.
यात्रा खूप सुंदर आहे, गर्दी जाम आहे, पैसा ढीग आहे, सपला विषय. आणि काय पाहिजे जिंदगीत? आणि काय नको. बारकी पोरं सुद्धा आयफोन घेऊन फिरायला लागले ती, लाजा वाटल्या पाहिजे आम्हाला.
बात तो सही है.
तर सिनेमॅटिक कार्यकर्ता कुख्या चेहरा याला बघितला असेल जर इट. तर आमच्या भावाला एक पुरगी बघायचं, गोरी गुमटी चिकनी पान, सपला विषय एंड.
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
एक्सक्यूज मी, आम्हाला जाऊ दे जरा पुढे जाऊ दे, आम्ही जरा पुढे जाऊन विषय हार्ड करतो. ठीक आहे, 100%. गावात तर कार्यकर्ते इथं भिन्न भिन्न प्रकारचे चेहरे घेऊन आले ती. तर तोंड धुवून पॉन्ड्स पावडर लावून आली 100% विषय हार्ड आहे, कारण पॉन्ड्स पावडरचा वास कोणी विसरू शकत नाही, नाकात बसलेला आपल्या. हा हा, तर चलो कसा कसा विषय होतो पब्लिक मधनं. तर आमचं साहेब इथं आम्हाला गाठ पडले. साहेब या, तुम्हाला काय म्हणायचं आहे? विषय हार्ड, असा अचानकपणे गाठ पडत्या. काय म्हणा भावा, कसा कसा विषय आहे? विषय कसा कसा आहे? तर साहेब जत्रा फिरला का? जत्रा फिरला का? ओके जत्रा ओके, टकाटक वातावरण.
एक नंबर जत्रा आहे.
चलो येऊ का साहेब?
A few moments later.
तर जाता जाता काही कार्यकर्ते सिनेमॅटिक पद्धतीने कुख्यात चेहरा घेऊन मला इथं गाठ पडली ती आणि आम्हाला घ्या विषय घ्या जाऊन आले बाबा जत्रेतनं. तर आम्हाला घ्या असा विषय चालू होता इथं. मग काय लगेच 0 मिनिटात घेतलं. तर तुम्ही बघू शकता सिनेमॅटिक फोटो सगळ्यात विषय हार्ड हो.
ठीक है।
कुंडलची मधने कंस्ट्रक्शन गँग इथं आपल्याला भेटल्या सिनेमॅटिक पद्धतीने. कसा कसा विषय, यम कंपनी सपला विषय शेवट एंड. भावानो एकदा हाय करा, सपला विषय. मी पण आता ब्लॉक करून एंड करून निघालो जत्रा फिरावली गुरुवारी संध्याकाळी. तर चलो जत्रा वगैरे सगळं काही फिरून झालंय माझं टकाटक पैकी आणि मी आता निघालोय घरला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चलो.